आज मी बनवली आहे उपवासाला चालणारी बटाटा कचोरी. सध्या नवरात्र सुरू झालेले आहे आणि सगळ्यात आधी आज तर घटस्थापना आहे, तर सगळ्यांना नवरात्राच्या आणि घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी ही उपवासासाठीच बटाटा कचोरी केलेली आहे आणि नाशिकमधील सायंतारा इथली ही बटाटा कचोरी आणि साबुदाणा वडा इतका फेमस आहे, तर तसाच मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ही बटाटा कचोरीची रेसिपी करायला सुरुवात करूया. अगदी साधी सोपी आहे, जास्त वेळ पण लागणार नाहीये आणि करायला सोपी आहे, खायला तेवढीच मस्त चविष्ट आहे. नमस्कार, Mejwani by sonalमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची आपली ही अगदी साधी सोपी रेसिपी करायला सुरुवात करूया. बटाटा कचोरी म्हटलं तर बटाटा आपल्याला लागणार आहे. इथे मी 3 मोठ्या साईजचे बटाटे घेतलेले आहे आणि आता मी याला उकळून घेणार आहे. तर मी इथे प्रेशर कुकरमध्येच लावणार आहे, पण प्रेशर कुकरमध्ये लावताना म्हणजे कुकरमध्ये आपण पाणी घालणार आहोत, पण वरती डब्यामध्ये पाणी घालायचं नाहीये. म्हणजेच हे जे आपण बटाटे इथे ठेवलेले आहे यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाहीये. तर कुकरमधल्या पाण्याच्याच वाफेने हे बटाटे मस्त शिजणार आहे. तर आता इथे आपण कुकरचं झाकण लावून घेऊ आणि मीडियम गॅसवरती याच्या 5 शिट्ट्या काढून घेऊ. कुकरच्या शिट्ट्या होतपर्यंत आणि कुकर थंड होतपर्यंत आपण इथे सारण तयार करून घेऊ. तर आपण हे कचोरीचं जे सारण आहे ते मस्त आंबट, गोड, तिखट असं करणार आहोत. त्यासाठी इथे मी खोबरं घेऊन घेतलेलं आहे आणि सगळे जिन्नस ऑलरेडी काढून घेतलेले आहे. तर मी इथे ओला नारळ हा असा त्याचे साल काढून घेतलेला आहे, म्हणजे जी पाठ असते ब्लॅक कलरची, तर ती काढून घेतलेली आहे. म्हणजे आपले जे सारण असेल ना ते छान पांढरे शुभ्र होणार. आणि या नारळासोबतच मी थोडंसं आलं म्हणजे अर्धा इंच आलं यासोबतच बारीक करून घेणार आहे. तर हे बघा, या पद्धतीने आपण बारीक करून घेतलं. आता मी हे एका मोठ्या बोलमध्ये काढून घेते. हे आपलं ओल्या खोबऱ्याचा चव जो आहे तो 1 वाटी घेतलेला आहे, म्हणजे 1 कप घेतलेला आहे. आता यामध्ये 1 चमचा जिरे घालू. त्यानंतर अर्धी वाटी इथे कोथिंबीर घातलेली आहे. 3 मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालून घेऊ. त्यानंतर 5-6 बदामाचे मी असे काप करून घेतले ते पण यामध्ये घालून घेऊ. त्याचप्रमाणे 5-6 काजूचे पण मी असे बारीक तुकडे करून घेतले ते पण यामध्ये घालू. 1 छोटा चमचा साखर घालू. चवीपुरतं मीठ घालून घेऊ. अगदी छोटा एक बटाटा असा कुस्करून घालून घेऊ. तर हा मी उकळलेला बटाटा घेतलेला आहे. आणि आता यामध्ये अर्ध लिंबू पिळून घेऊ. आता हे हाताने छान मिक्स करून घेऊ आणि अगदी एकजीव करून घेऊ. आपण यामध्ये जो बटाटा घातलेला आहे त्यामुळे आपल्या या सारणाला एक छान बाइंडिंग येतं आणि त्याचे गोळे तयार होऊ शकतात. जेव्हा आपण बटाटा कचोरी भरतो तर तेव्हा असं सारण मोकळं नसावं, छान असं बाइंडिंग असलेलं असावं, म्हणून मी यामध्ये एक छोटासा बटाटा घातलेला आहे. हे बघा, हे छान मिक्स झालेलं आहे आणि छान असा गोळा तयार होतोय. या पद्धतीनेच आपण सगळे गोळे तयार करून घेऊ.
हे बघा, इतके गोळे आपले तयार झाले आहे. 10 ते 15 गोळे तयार होतात आणि आता हे आपण बाजूला ठेवू. इथे आपलं कुकर पण थंड झालेला आहे आणि बटाटा पण थंड झालेला आहे. आता याचे साल काढून घेऊ. हे बघा, सगळ्या बटाट्यांचे आपण साल काढून घेतले. आता आपल्याला याला किसून घ्यायचं आहे, कारण आपली ही बटाटा कचोरी आहे ना, तर ती थोडीशी छान अशी म्हणजे त्याचं जे आवरण आहे ते व्यवस्थित राहायला पाहिजे. जर त्याच्यामध्ये थोडंफार कमी जास्त झालं काही तर ती फुटण्याची शक्यता असते आणि आपली बटाटा कचोरी तेलामध्ये फुटू शकते. तर आपली ही बटाटा कचोरी एकदम परफेक्ट व्हावी म्हणूनच मी इथे हा बटाटा जो आहे तो छान किसून घेणार आहे. तर या पद्धतीने आपण सगळा बटाटा किसून घेऊ. हे बघा, संपूर्ण बटाटा आपला किसून झालेला आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालू. त्यानंतर इथे थोडं थोडं करून आपल्याला आरारोट पावडर घालायची आहे. तर सुरुवातीला 2 ते 3 चमचे मी घालून मिक्स करून घेते आणि जसं मला गरज आहे तसं मी परत ॲड करणार आहे. तर टोटल इथे मी 7 टेबलस्पून आरारोटची पावडर घालून घेतली. आता मी इथे 7 टेबलस्पून घेतलेली आहे, पण तुम्हाला इतकीच लागेल असं आवश्यक नाही आहे. तुम्हाला कमी पण लागू शकतं हे आरारोट पावडर किंवा जास्त पण लागू शकतं, कारण बटाट्यामध्ये किती मॉइश्चर आहे ह्याच्यावरती हे डिपेंड आहे. हे बघा, 7 टेबलस्पून इथे आरारोट पावडर घातल्यावरही हे चिकटच आहे. तर आता मी काय करणार आहे, जेव्हा आपण कचोरी करू तेव्हा मी थोडंसं हाताला पीठ घेणार आहे, म्हणजे मग ते इझिली आपल्याला करता येईल. तर आपल्या बटाटा कचोरीचं आवरण आणि सारण दोन्ही पण तयार झालेलं आहे. आता आपल्याला कचोरी करायची आहे. तर मी इथे थोडंसं जर हाताला चिटकत असेल तर तुम्ही तेलही लावू शकता, पण आपलं जे पीठ थोडंसं मऊ झालेलं आहे तर थोडं मी पीठ पण लावणार आहे. आणि पीठ लावून आता हा गोळा घ्यायचा आहे, थोडासा मोठा घ्यायचा आहे आणि म्हणजे आपले जे सारणाचे गोळे झालेले आहे तर ते छोटे असायला पाहिजे आणि जो आवरण आहे त्याचा गोळा थोडासा मोठा असायला पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. आणि अगदी पातळ हे पुरी करायची नाही, म्हणजे ही जी लाटी आहे ती अशी पातळ करायची नाही. जर पातळ केली तर जे सारण आहे ते तेलामध्ये सगळं फुटू शकतं जेव्हा आपण हे तळू. तर हे लक्षात ठेवायचं की याचं जे आवरण आहे तर हे थोडंसं जाड असावं आणि जसं आपण पुरण वगैरे भरतो त्या पद्धतीनेच इथे हे भरून घेऊ. आणि सगळीकडून आपल्याला हे छान बंद करायचं आहे, अजिबात कुठूनही त्याला गॅप किंवा असं तुटलेलं नको, म्हणजे मग आपण जेव्हा तेलामध्ये हे तळू तर हे फुटणार नाही किंवा तिथून सगळं सारण बाहेर येऊन आपलं तेल खराब होणार नाही. या पद्धतीनेच मी अजून एक करून दाखवते.
या पद्धतीने मी असं करून घेतलं आणि आता याला ना पिठामध्ये म्हणजेच या आरारोट पावडरमध्ये घोळवून घ्यायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण तेलामध्ये तळू तर हे जे बटाटा आहे तो असा फुटणार वगैरे नाही. या पद्धतीनेच मी सगळी बटाटा कचोरी तयार करून घेतली. आता आपण ही तळून घेऊ. बाजूला मी इथे तेल पण गरम करायला ठेवलेलं होतं आणि आता तेल छान गरम झालेलं आहे. आपल्याला तेल व्यवस्थित गरम असायला पाहिजे आणि मीडियम टू हाय गॅसवरती आपल्याला ही बटाटा कचोरी तळून घ्यायची आहे. ही आपली बटाटा कचोरी तेलामध्ये टाकल्या टाकल्या त्याला आपल्याला अजिबात हलवायचं नाहीये, कारण ते चमच्याला चिटकतं आणि मग ती बटाटा कचोरी तशीच तिथे फुटते. म्हणून अजिबात थोडा वेळ म्हणजे 2 मिनिटं, 1 ते 2 मिनिटं आपल्याला अजिबात याला हलवायचं नाही आणि त्यानंतर सावकाशपणे आपल्याला हे हलवून सगळीकडून मस्त ही अशी खरपूस गोल्डन रंगावर तळून घ्यायची आहे. हे बघा, मस्त आपली कचोरी तळून झालेली आहे आणि आता आपण ही काढून घेऊ. आता तुम्ही याला बटाटा कचोरी म्हणू शकता, त्यानंतर बटाट्याचे भजे पण म्हणू शकता, इवन तुम्ही याला बटाटा patties पण म्हणू शकता. तर आपली ही बटाटा कचोरी तयार झालेली आहे. आता यासोबत खाण्यासाठी एक मस्त चमचमीत अशी चटणी तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे अर्धा कप, त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर यामध्ये मी 2 मिरच्या घालून घेत आहे. या मिरच्या तिखट आहे. त्यानंतर 1 चमचा जिरे, 1/4 कप शेंगदाणे, थोडीशी साखर आणि चवीपुरतं मीठ यामध्ये घालून घेऊ. अर्धा इंच आलं आणि पाव वाटी यामध्ये दही घालू, थोडंसं पाणी घालू आणि हे छान ब्लेंड करून घेऊ. हे बघा, यामध्ये टोटल मी अर्धी वाटी पाणी घालून मस्त अशी चटणी वाटून घेतलेली आहे. तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, जशी तुम्हाला चटणी पातळ किंवा घट्ट पाहिजे त्याप्रमाणे. तर थोडीशी जर घट्ट राहिली ना तर ही छान या कचोरीला ती लागते आणि मग आपण ती मस्त इझिली खाऊ शकतो. तर हे बघा, आता आपली चटणी तयार आहे, ही बटाटा कचोरी तयार आहे. आता मी ही सर्व करून घेते. इथे वरून मी थोडंसं ओलं खोबरं घालून घेतलं, थोडीशी कोथिंबीर घालून घेते, मस्त दिसावं म्हणून फक्त. आणि आपली ही बटाटा कचोरी सोबतच ही चमचमीत मस्त चटणी तयार आहे. तर या नवरात्रात आणि कुठल्याही उपवासात ही बटाटा कचोरी तुम्ही नक्की करून घेऊ शकता आणि मला कमेंट करून सांगा. पहिले तर ही करा आणि त्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि या नवरात्रात किंवा उपवासात तुम्ही जर ती केली तर ती कशी झाली हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच मस्त मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.